तर मी आले आता सकाळी सकाळी पूजेसाठी फुलं घ्यायला. फुलं तर झाली माझी घेऊन, आता देवपूजा करून घेते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी मस्त आवरलं आहे सगळं आणि आज आमच्या घरी परत पित्र आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. तुम्ही म्हणशाल की आज डबल पित्र का, तर आमच्या घरी त्या आत्या राहता, माझ्या सासऱ्यांची बहीण, तर मग त्यांच्या मिस्टरांची पित्र आज आहे, तर मग ते पित्र घालायचे आज. आणि त्या दिवशी घातले ते मा माझ्या इथले आजी सासऱ्यांचे पित्र होते. चला तर मग पित्राची तयारी करून घेऊ. बघू काय काय बनवलंय मम्मींनी आणि काय काय बाकी बनवायचं, त्यांना मदत करते बनवायला. मस्त खीर झाली आणि बघा चुरम्यासाठी इथं मस्त तेलच्या कुरडया, भजे तळले आणि इथं भात बनवलाय. इथं काळी रशी बनवली, धिरडे, आळूच्या पानाच्या वड्या, शेकभाजी आणि आता इथं खीर बनवताय. यात वड्या बनवले.
नैवेद्य दाखवायला काहीतरी अग्नी लागतो, तर गौरी पेटवता इथं. पितरांसाठी आत्या इथं नैवेद्य भरताय. आता नैवेद्य ठेवायचा आहे बाहेर.
इथं नैवेद्य ठेवलाय आणि इथं विस्तू म्हणजे गौरी पेटलो, त्याच्यावरती तूप आणि भात टाकलाय. असा नैवेद्य ठेवतो आम्ही. आणि एक पत्र्यावरती पण ठेवलंय तिकडं, हे बघा इथं पत्र्यावर ठेवलाय एक. चहा बनवताय मम्मी, कारण की मम्मीला
चहा प्यायची इच्छा झाली, मग चहा बनवताय.
स्वयंपाक वगैरे बनवून झालाय आणि नैवेद्य पण ठेवला होता. म्हणजे महाराष्ट्रात अशी प्रथा आहे की कावळे आपण नैवेद्य ठेवतो, कावळा येतो, कावळ्याने जेव्हा घास घेतला की मग असं समजतो घास वगैरे घेतला. तर मग ते सगळं झालंय. आता संतोषला आणि पप्पांना जेवण करायचंय, तर मी त्यांना वाढून देते. माझ्या मोठ्या सासऱ्यांना पण बोलवलं जेवायला, पण त्यांना जेवायला टाईम आहे, तर मग ते आल्यावर त्यांना देईल. तोपर्यंत संतोषला कामावर बसायचंय, मग त्यांना वाढून देते जेवायला. चला मस्त जेवायला भांडं केलंय संतोषला. खीर, भात, चपाती, चुरमा, वड्या, रशी आणि इथं मिक्स भाजी.
पप्पांना आहे ना मकाच्या बांधाला इथं अंगणामध्ये खूप सारं गवत झालंय, तर त्याला औषध मारायचंय. चला मग मी त्यांना मदत करते, पंप भरून द्यायला पाणी देते.
अंगणामध्ये खूप गवत झालंय, तर पप्पा औषध मारताय, मग त्याच्यातच त्यांना लिंब टाकायचे, तर मी लिंब घेऊन जाते आता.
लिंब घेतले तर लिंब कापायला विळा घेते. हे बघा आमचे अननसाचे झाडं किती मोठे झाले आता. एक होतं इथं ते गेलं. हे बघा हे एक गेलंय आणि हे आले एक दोन तीन चार पाच सहा, हे सहा आले. आणि आजचं वातावरण बघा किती मस्त झालंय. ऊन पडलंय थोडंसं, असं वाटतंय पाऊस पण येईल. गरम पण खूप होतंय. आणि डोंगर बघा आणखी किती मस्त दिसतंय. छान वातावरण आहे आजचं. आणि पाऊस येऊन गेला की झाडं पण खूप भारी दिसते, मस्त तेजस्वी. हे बघा पप्पा गेले तिकडं औषध मारायला, बांधाला औषध मारायचं आहे ना, गवत झालंय बांधाला खूप. तर चला तोपर्यंत मी माझा ब्लॉग एडिट करायचा आहे, ब्लॉग एडिट करून घेते.
माझे मोठे सासरे आले जेवायला, आता त्यांना जेवायला दिले वाढून.
मनी माऊला चपाती धर
बाय कुठं जाय ना.
घे, ती ना खूप घाबरती. घे घे. हे बघा घेतली, खाऊ राहिली आता, घेऊन जाईल ती आता. आणि आता वाजले चार आणि चार वाजता आमचा चहाचा टाईम होतो, पण आमचे मिस्टर जेवण करताय. आज खूप लेट जेवायला,
हम्म.
टाईम झाला.
हम्म.
ओके, काही देऊ का? कसा झाला होता आजचा स्वयंपाक?
छान.
खीर देऊ का मग?
हम्म, दे थोडी प्यायला.
ठीक आहे, बाकी बरं आहे मग सगळं?
हम्म.
राधे राधे.
राधे राधे.
तर फ्रेश वगैरे झाले, चहा पाणी झाला आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज बनवायचं आहे डाळ भात आणि शेपूची भाजी. तसं सकाळचं सगळं उरलेलं होतं, पण संतोषला ते खाऊन खाऊन कंटाळा आला आहे दोन टाईम. मग आता त्यांच्यासाठी नवीन बनवायचं आहे. आणि मम्मी ते गेलं तर उपटायला, तिकडून मस्त एक कोथिंबीर घेऊन आले आणि शेपूची भाजी पण आणली, तर मग ती शेपूची भाजी बनवते मी. तर याच्यात डाळ भात शिजून घेतलाय, आता याला फोडणी देते. तर शेपूची भाजी बनवली इथं आणि पोळ्या बनवायचं काम चालू आहे. काल खूप पाऊस आला आणि मग लाईटच गेली. मग मम्मी त्यांच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि मग तशीच झोपी गेलो. मग मी काल ब्लॉग एंड करायचंच विसरून गेले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री सर्वांना.